चला तर चेक करूया ज्यांची जन्मतारीख सहा, पंधरा आणि चोवीस असेल, म्हणजे ज्यांचा मूल्यांक सहा असेल त्यांच्यासाठी काय मेसेज येतो चेक करूया. तुमची जन्मतारीख जर सहा, पंधरा आणि चोवीस असेल यापैकी, म्हणजेच मूल्यांक तुमचा सहा असेल तर तुमच्यासाठी काय मेसेज येतो. टाइमलेस मेसेज राहणार आहे. ज्या वेळेला तुमच्याकडे येईल तर हा मेसेज तुमच्यासाठी असणार आहे. जितका होईल तितका, जितका रेझोनेट होईल तितकाच मेसेज घ्या. ओके, आपल्या वेगवेगळ्या एनर्जीज असतात, जेवढा मेसेज रेझोनेट घ्या होता होईल तितका घ्या आणि जो नाही होईल तो जास्त टेन्शन नाही घ्यायचं, तो इतरांसाठी आहे असं समजायचं. आपण चेक करूया की तुमच्यासाठी कशा एनर्जीज आहेत किंवा ओके वा, आणखीन दोन कार्ड आपल्याला लागतील, टू कार्ड्स चेक करूया आणखीन मेसेज काय आहे तुमच्यासाठी. Okay, thank you universe, thank you so much. मला वाटतंय तुमच्या गोष्टी लॉंगमध्ये खूप जातात आहे बरं का. काही हार्डवर्क वगैरे करत असाल, थोडंसं फायनान्शियली पण <clears throat> हार्डवर्क वगैरे करत असाल तर थोडंसं लॉंगमध्ये गोष्टी तुमच्यासाठी दाखवत आहे. रिझल्ट तुम्हाला पाहिजे तसा येत नाही आहे. खूप प्रयत्न करताय तुमचं. मेजिशियनचं कार्ड खूप छान आलं आहे. काही गोष्टी मॅनिफेस्ट जर तुम्ही करत असाल किंवा युनिव्हर्सकडं, डिवाईनकडे तुम्ही मागितलं असेल, ज्याही इष्टदेवतेंना मानता त्यांच्याकडे काही प्रार्थना केली असेल तर मला असं वाटतं की एसचं कार्ड आलं आहे, तुमची ती विश कंप्लीट होऊ शकते. टाइमलेस मेसेज आहे. विश कंप्लीट होण्याचा टाईम आला आहे. काहीतरी मला वाटतं आहे तुम्हाला चांगली एखादी गोष्ट मिळणार आहे. चांगली म्हणजे एक म्हणतो ना पॉवरफुल गोष्ट, ओके, अशी काहीतरी तुमच्या तुम्हाला मिळणार आहे असं मला दिसतंय. पण थोडंसं थोडंसं सावध राहा काही गोष्टींपासून, कारण जेव्हा आपण चांगल्या ह्याच्यामध्ये येतो ना तर खूप लोक हे पण असतात आपल्या आजूबाजूला. थोडंसं सावध राहा. चांगले आहेत पण एनर्जीज तुमच्यासाठी खूप छान आहेत. ज्यांच्याही सहा मूल्यांक आहे त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? मला असं वाटतं की तुम तुम्ही आत्ता सध्या थोडंसं हार्डवर्कमध्ये आहात. काही गोष्टी ॲडव्हेंचर, ओके. काही गोष्टी चं भरपूर हार्डवर्क तुम्ही केलेलं आहे, तर मला असं वाटतं की त्याचा बेनिफिट्स तुम्हाला मिळणार आहे. काहीतरी गोष्ट तुमच्याकडे येते, चांगल्या येतात आहे गोष्टी तुमच्याकडं. सगळे चांगले कार्ड आले आहेत तुमच्यासाठी. रिसोल्युशन मिळते तुम्हाला, काही ना काहीतरी पर्याय मिळते बरं. तुम्हाला काही ना काहीतरी कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकला असाल, तुम्हाला रिझल्ट मिळत नाही आहे, पर्याय तुम्हाला नक्की काही ना काहीतरी मिळतो आहे असं मला दिसतंय. Like tree rings each your deepness your bond making sure the time and deepness face confusion of scope friends understanding. मला असं वाटतं की तुमच्या तुम्ही ज्या गोष्टींमध्ये अडकलाय किंवा ज्या गोष्टी तुम्हाला वाटते होत नाही आहेत किंवा त्याचा रिझल्ट मिळत नाही, तर तो रिझल्ट मिळण्याचा टाईम आलेला आहे तुमचा. येस, तो रिझल्ट तुम्हाला मिळू शकतो. किंवा तुमची कुठली तरी गोष्ट जे तुम्ही मॅनिफेस्ट भरपूर दिवस झाले करताय, स्वप्न आहे तुमचं काहीतरी, ते कंप्लीट होताना दिसते. ते जी गुरुकिल्ली तुमच्याकडे स्वतः येताना मला दिसते. ओके, ती गुरुकिल्ली आता तुमच्याकडे येईल आणि तुमची स्वप्नांची पूर्ती होते असं मला दिसतंय. हा आत्ताचा मेसेज होता, टाईमलेस मेसेज असणार आहे. या ज्या वेळेला तुम्हाला मिळेल त्यानुसार कसा रेझोनेट होतोय बघून तुम्ही घ्या. Okay, thank you so much.